हे सगळीकडे हेच आणि अंधार झालं तर काही कळतच नाही गाड्या कुठे.
तर मंडळी, जागोजागी पुनीत बालन यांचे फ्लेक्स लागल्यामुळं आपण कुठल्या रस्त्यावरती चाललोय याचा अंदाज येत नसल्यामुळं काय कळत नाही की आपण नक्की कुठल्या मार्गावरती आहोत. सगळीकडे बघेल तर तोच एकसारखाच रस्ता वाटतो पुनीत बालन यांच्या फ्लेक्समुळं. या इथे नाही का मस्तपैकी सगळे गणपती कुठं कुठं लोकेटेड आहे आणि त्याचा मॅप दिलेला आहे. तर मंडळी, मानाचे 5 गणपतीपैकी एक गणपती तो म्हणजे गुरुजी तालीम. बघू शकता तुम्ही, सुरेख अशी बसलेली मूर्ती आहे आणि छान अशी सजावट केली होती त्याच्या बाजूला. खूपच सुंदर असं मंदिर त्यांनी उभारलं होतं. बघू शकता तुम्ही, मस्त रेखीव काम केले त्याच्यावरती. मस्त फील येतो गेल्यावरती तिकडे. खूप छान असं डेकोरेशन केले सोन्याचं, बघू शकता तुम्ही. त्यामुळे मूर्ती एकदम आकर्षक दिसते आणि डेकोरेशन सुद्धा खूप उत्तम प्रकारे केलंय. तर मंडळी, गुरुजी तालीम मंडळाच्या डाव्या बाजूलाच हा फ्लेक्स लावला आहे, जिथं की तुम्हाला लोकेशन दिसतील की कुठला गणपती कुठं लोकेटेड आहे आणि त्याला जाण्याचा मार्ग कोणता आहे. फोटो काढून घेतला तरी आपल्याला खूप उपयुक्त आहे हे. फिरायला जे कोणी नवीन असतील पुण्यामध्ये त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. त्यानंतर आपण भेट दिली तुळशीबाग महागणपतीकडे. हे तुळशीबागमध्ये जो मोठा गणपती आहे तिकडे आपण गेलो. दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील त्यांचं खूप छान प्रकारचं आणि दिव्य असं डेकोरेशन होतं. बघू शकताय तुम्ही, मूर्ती खूप मोठी आहे, बघू शकताय तुम्ही. आणि त्याच्याबरोबर त्याला चांदीचे जे काय आवरण केलं आहे ते देखील तुम्ही पाहू शकता आणि खूप सुरेख अशी दिसती जवळून मूर्ती पाहिली तर तुम्ही.
सर्व भाविकांना विनंती, पुढे चालत राहायचंय.
प्रत्येक वर्षी यांचे सजावट बघण्यासारखे असते. जसे की तुम्ही बघू शकता, ज्या प्रकारे ते मंदिर उभारतात, खूप अप्रतिम कलाकारी असते, झुंबर असतात छान छान, बघू शकताय तुम्ही. तर मंडळी, तुळशीबागचा गणपती बघून झाला की आम्ही पुढच्या मानाच्या गणपतीकडे निघालो. मध्येच आम्हाला दगडूशेठची लाईन दिसली, तुम्ही बघू शकता. नेहमीप्रमाणे यावेळीस पण उत्स्फूर्त प्रतिसाद होता लोकांचा दर्शनासाठी. लांब किती लाईन आहे ते बघू शकताय तुम्ही. पण लोकांचा प्रतिसाद कधीही बाप्पासाठी कमी होणार नाही. आणि हे आहे आपलं प्रत्येक वेळीचं मंदिर, जिथं आपले बाप्पा विराजमान असतात. फक्त गणपतीत त्यांची मूर्ती बाहेर काढली जाते. जे कोणी पुण्यातले नसतील त्यांच्यासाठी आहे हे. बघू शकता, एवढी लांब लचक लाईन लागलेली होती, म्हणजे तुम्ही बघाल. आणि या साईडलाच इथूनच सुरुवात नाहीये, तुम्ही दुसरी साईड जरी बघितले ना, या इथून बघा बाप्पा किती लांब आहे. झूम माझ्या जेवढा मोबाईलमध्ये होईल तेवढा मी करण्याचा प्रयत्न केलाय, हे दाखवण्याकरता की किती प्रचंड गर्दी होती. बाप्पाचं स्वरूप बघायला, बाप्पाचं हे रूप बघायला किती प्रतिसाद आहे लोकांचा याकरता. दगडूशेठ मानाचा गणपतीपैकी एक नसला तरी त्याला एक वेगळा मान आहे पुण्यामध्ये. आणि तशी जशी इथे गर्दी होती, तुम्ही रांगा कुठून लागल्या ते बघू शकता. एकदम त्या टोकापासून रस्त्याच्या, म्हणजे तुम्ही शनिवार वाड्यापासून जरी म्हणला तरी रांग लागली होती. तर मंडळी, त्यानंतर आपण गेलो पुढच्या गणपतीकडे, तो आहे तांबडी जोगेश्वरी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ. यावर्षी देखील त्यांनी देखील मस्तपैकी असं मंदिर उभारलं होतं, तुम्ही बघू शकता. हे देखील आप्पा बळवंत चौकामध्ये आहे हा गणपती तांबडी जोगेश्वरी. सुरेख अशी मूर्ती आहे, छोटीशी पण खूप आकर्षित अशी मूर्ती आहे ही. तांबडी जोगेश्वरीच्या मूर्तीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पुढे निघालो पुढच्या गणपतींचे दर्शन करायला. आम्ही पोचलो अजून एक सुंदर अशा मूर्तीकडे, ते म्हणजे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टकडे. चला तर मग पाहूयात, यांची देखील खूप आकर्षक अशी मूर्ती आहे. तसंच आम्ही ही मूर्ती पाहायला गेल्यानंतर आम्हाला एक व्यक्ती भेटले जे की सध्या खूप फेमस आहेत पुण्यामध्ये, ज्यांचे जागोजागी फ्लेक्स लागलेले आहेत, ते म्हणजे पुनीत बालन सर. तुम्ही बघू शकता, या इथे बसलेले होते, ते कशाचा तरी आस्वाद घेत होते. तर ह्यांचेच फ्लेक्स लागले आहेत. ज्यांना कोणाला माहीत नसेल की पुनीत बालन कोण आहेत, तर हे व्यक्ती आहेत ते.
तर मंडळी, भाऊसाहेब रंगारी यांची देखील मूर्ती आकर्षक आहे आणि थोडी वेगळी आहे. खूप आक्रमक अशा तुम्हाला रूपात ही दिसेल. राक्षसाचं वध करतानाची ही मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. खूपच सुरेख अशी आणि युनिक अशी मूर्ती आहे. ज्यांच्या नावाने हे मंडळ आहे ते हे भाऊसाहेब रंगारी यांचं हा शिल्प आहे, बघू शकता तुम्ही. भाऊसाहेब रंगारी मंडळाच्या शेजारीच हा वाडा आहे. खूप आकर्षक आणि जुन्या पद्धतीचा वाडा आहे आणि प्रेक्षकांना बघण्यासाठी सुद्धा खुला आहे. बघू शकता की पूर्वीच्या काळात कशा प्रकारची बांधणी असायची आणि कशा प्रकारचे गोष्टी ठेवलेल्या असायच्या, हे आपल्याला या वाड्यामधून बघायला मिळतं. मंडळी, पुढे देखील तुम्ही बघू शकता जी ब्रिटिशकालीन कारतुसं आहेत, त्याचं इथं छानपैकी त्यांनी प्रदर्शन केलं होतं. कारतुसं देखील आणि बंदुका देखील आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हा रथ आहे पूर्वीच्या काळातला. वेगवेगळ्या बंदुकांचे प्रदर्शन इथे ठेवले होते, पिस्तूल असू, मोठे बंदूक असू. तर मंडळी, या वाड्यामध्ये विशिष्ट अशी एक जागा होती, ते म्हणजे गुप्त दरवाजा. चला तर मग पाहूयात कसा आहे ते.
गुप्त दरवाजा.
मंडळी, गुरुजी तालीम झाल्यानंतर आम्ही निघालो कसबा गणपती मंदिराच्या दर्शनाला. चला तर मग.
तर मंडळी, हा आहे कसबा गणपती. चला तर पाहूयात, आपण मूर्तीचे दर्शन घेऊयात. ही मूर्ती तशी आकाराने लहान असली तरी खूप आकर्षक अशी आहे दिसायला आणि तशीच चांदीच्या सिंहासनावरती विराजमान आहे. तर मंडळी, या मूर्तीचे दर्शन करताना आपल्याला एक व्यक्ती भेटले जे की पुण्यामध्ये खूप फेमस आहेत, रेडिओवरती जॉकी आहेत. चला तर मग भेटूयात त्यांना.
तर आपण भेटतोय आता RJ Shobhana मॅडमला रेडिओ सिटीमधून आणि खूप चांगला उपक्रम करतात ते. तुम्हाला त्याबद्दल मी संपूर्ण माहिती देईनच.
छान असा रेडिओ सिटीने उपक्रम हा राबला होता, जेणेकरून स्त्री रक्षा किंवा प्रतिज्ञा घ्यायची आपण की आपण स्त्रीची रक्षा करणार, अशा प्रकारचा हा उपक्रम होता. चला तर त्यानंतर आपण पुढे निघालो मंडईतल्या गणपतीकडे. मंडईच्या गणपतीचं सुद्धा डेकोरेशन खूप छान असतं. बघू शकता तुम्ही, यावर्षी देखील त्यांनी शिवकालीन असं मंदिर बनवलेलं आहे. तशाच प्रकारे बाकीचं पण डेकोरेशन खूप उत्कृष्ट अशा पद्धतीचं होतं, बघू शकता तुम्ही. आणि यांच्या दोन मूर्ती असतात, एक जी मेन गणपतीच्या मंदिरात असती आणि एक जिथे देखावा असतो त्या तिथे एक मूर्ती ठेवलेली असते. मंडळी, मंडईचा गणपती झाल्यानंतर आम्ही निघालो पुण्याच्या लाडक्या बाप्पाकडे, ते म्हणजेच श्रीमंत दगडूशेठ. बघू शकता, खूपच आकर्षक आणि अप्रतिम अशी मूर्ती आहे. ज्यांनी कोणी पाहिली नसेल, खूप छान असं दर्शन झालं आमचं.
तर मंडळी, मोबाईलची बॅटरी समाप्त झाल्यामुळे पुढचे आपल्याला रेकॉर्ड करता आले नाहीत, त्यासाठी क्षमस्व आहे. पुढच्या वर्षी नक्की सर्व गणपती मी रेकॉर्ड करायचा प्रयत्न करीन आणि एक छान असा सुंदर असा व्हिडिओ पुढच्या वर्षी देखील तुमच्या सेवेकरता हजर असेल. तर मंडळी, तुमच्या सगळ्यांचा निरोप घेतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.